बॉल क्रॅम्प्स म्हणजे सिंपल भाषेत पुरुष बीज ग्रंथीमध्ये जो अपान वायू आहे तो बिघडलेला आहे, तो त्याची दिशा बिघडलेली आहे, त्यामुळे तिथं वेदना होत आहेत आणि सर्व लो सर्वसामान्य लोकांना हे समजत नाही की हे डॉक्टरांना काय सांगायचं. आणि याच्यामध्ये फार साधा सोपा सिंपल उपाय असतो, ज्याच्यामध्ये आपण नारायणी शतावरी जे आहे त्याच्यापासून तेल बनवलं जातं, शतावरी तेल किंवा त्याला नारायण तेल म्हणतो. तर याचा मसाज आपण त्या टेस्टिकल्सना करू शकतो, पुरुष बीजग्रंथींना करू शकतो. याच्यामध्ये बॉल क्रॅम्प सुद्धा कमी होतात, याच्याबरोबर सेक्शुअल पॉवर सुद्धा सुधारते, कारण सेक्स टॉनिक म्हणून शतावरी ऑलरेडी आपण ओरली शतावरी कल्प या फॉर्ममध्ये घेतच असतो, पण ज्यावेळेला त्याचं तेल आपण टेस्टीजवरती इव्हन पेनिसवरती लावतो त्यावेळेला ती सेक्शुअल पॉवर सुधारण्यासाठी सुद्धा मदत करते. सेक्शुअल डिस्फंक्शन ज्याच्यामध्ये प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर त्याचा आणि हार्टचा फार जवळचा संबंध असतो, कारण पेनिसच्या ज्या ब्लड व्हेसल्स असतात ह्या हार्टपेक्षा मच मोर नॅरोवर असं सांगितलेलं आहे की हार्टचा जो रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या ह्यांच्यापेक्षा पेनिसच्या रक्तवाहिन्या ह्या खूप पातळ असतात, त्यामुळं पेनाईल व्हेसल्समध्ये ब्लॉकेज हे फार लवकर होतात आणि पेनाईल अटॅक किंवा पेनाईल व्हेसल ब्लॉकेज म्हणजेच इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा premature ejaculation it it is the early sign of heart attack. जर हार्ट अटॅक येणार असेल तर त्याच्या फार वर्ष आधी, चार पाच वर्ष आधी आपल्याला पेनाईल अटॅक आलेला असतो. त्यामुळे ज्यावेळेला इरेक्टाईल डिस्फंक्शन सारखा प्रॉब्लेम असेल तर त्यावेळेला हार्टचा विचार करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं.